सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. नांदगाव महावितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयात प्रभारी कार्यकारी अभियंता विलास बगडे यांना नांदगाव दशक्रोशीतील वीज ग्राहकांनी नांदगाव सरपंच भाई मोरजकर, असलदे सोसायटी चेअरमन भगवान लोके यांच्या नेतृत्वाखाली घेराव घातला.
दहा पोल पाहिजे.
अंतर अंतर जास्त जिथे आहेत ना तिथं मिड स्पॅनला आपण पोल टाकूया.
दहा ठिकाणी लाईन खाली आलेली आहे.
तुम्ही सांगितलं तुम्ही
पोल तेच कंडक्टर ओढणे.
जिथे अंतर जास्त आहे ना लाईन मध्ये, त्या स्पॅन मध्ये
तिथे पोल मिड स्पॅनला जागा द्या, तिथं फक्त पोल टाकूया.
दहा पोल लागणार असलदे गावासाठी, लिहून घ्या तिथे.
तिथे मिड मिड स्पॅन पोल आम्ही टाकून देऊ. ठीक आहे,
तुमचं तीस मीटरचं अंतर आहे काहीतरी.
चाळीस पन्नास मीटर पण ते डिपेंड असतं त्याच्यावर अवेलेबल जागा
साठ साठ मीटर साठ मीटरचं
हा घ्या.
कशी आहे काय आहे.
ते घेतला.
तिसरा तिसरं झाडं कटिंग जे आहे, प्रायोरिटीवर जे लोकेशन आहेत ना त्या लोकेशनचे झाडं आम्ही कट करू.
जरा पूर्ण ऐका.
प्रायोरिटीवर जे लोकेशन आहे त्या झा त्या ठिकाणचे लोकेशनचे झाडं आम्ही कटिंग करू.
झाडं कटिंग करताना लोकांनी पण सहकार्य करू का?
ठीक आहे. चौथं, तुमच्या एरियामध्ये जिथे जिथे लाईन खाली आलेली आहे, जिथे डेंजरस स्पॉट आहेत, ब्लाइंड स्पॉट आहे, तिथे स्पेसर टाकण्याचं काम करू आम्ही.
ए, ऐका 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 ऐका, तुम्ही बोलू नका. बरोबर
इवन तुमच्या ज्या शेतामधून जे लाईन जातात त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही स्पेसर टाकण्याचं काम करू.
बरोबर.
ठीक आहे. अजून पाचवं जे आहे डीपीचं स्ट्रक्चर, दोन मिनिट दोन मिनिट हे जे आहे डीपी स्ट्रक्चर जिथे धोकादायक आहे बाबा याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो, हे पडू शकतात, ते डीपी बदलण्याचे काम आम्ही करू.
हो सर सर
ते डीपी बदलण्याचे काम आम्ही करू. शिवाय आता हे कामं करत असताना एजन्सी करणार, आमचं
स्टाफ करणार.
स्टाफ करणार, आमचं जेई एई करणार, याचं त्याचं काही संबंध नाही. आम्ही जसं करू आम्ही करू.
बरोबर,
आम्हाला एजन्सी घ्यायची, आम्ही एजन्सीची मदत घेऊ. आम्हाला माणसं लागले आम्ही आमचे माणसं घेऊ.
तो तुमचा रोल आहे साहेब.
काय फक्त एकच विनंती आम्ही तुम्हाला करू शकतो की जिथे आम्हाला अडचणीचा भाग आहे तेवढं फक्त आम्हाला सपोर्ट करा, बस, बाकी काही नाही.
तिथे आम्ही सहकार्य करू, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. ऐका ऐका
काम करताना जिथे काम करताना जिथे अडचणीचे भाग येतील ना तिथे आम्हाला सपोर्ट करा, बस.
झाडं तोडताना झाडं तोडताना पण सगळ्यांनी सहकार्य करू का? आता माझं झाड तोडा असं नाही. तो काम करताना त्या एरियातील प्रतिष्ठित व्यक्तीला सांगा.
आम्ही सरपंचांना सांगू सर.
हा.
झाडी तोडून गेलो ना.
नाही नाही साहेब, तुम्ही आता त्यांका सांगा, जेव्हा झाडी तोडीचा विषय येलो ना तेव्हा तुम्ही सांगा ना. नाही नाही हो, आता त्याच बरोबर, जेव्हा झाडी तोडीचा विषय येलो ना त्या टाइम माझ्यावर केस झालेली आहे बोबाटेवाडीत.
एक एक होय असू दे.
झाडं तोडायची कशी?
ते बोलायला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्या
झाडं तोडायची कशी?
आता काय झाला बस.
त्या त्या गावातले प्रतिष्ठित व्यक्ती किंवा सरपंच जबाबदारी घेतील.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो, सरपंचाच्या घरातच लय लांब नाही, उपसरपंचाच्या घरातच, बाकी नाही, लय लांबचा नाही.
सरपंच, सरपंच, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए बाबा, ज्या काय झाला, एक मिनिट.
मागे काय झालं तर नाव
आतापर्यंत काय, एक मिनिट ऐक, काय झालेला विषय काय काय करू शकत नाही आपण.
झाला तो विषय नाही, झालेला काय करणार सांगा? त्यांना केस केली त्या माणसानं.
आता आपण सगळ्यांनी एक मिनिट ऐका जरा.
लाईन दाखवत नाही कंडक्टर
काय माहिती आहे मी काय म्हणतोय बघा.
साहेबावर मांडते ना.
तुमका ज्या ठिकाणी
मी मी साहेबावर मांडतो.
एक मिनिट ऐका रे, एक मिनिट ऐका तुम्ही जरा. ज्या ठिकाणी तुम्हाला झाडीतोड करायला अडचण येते किंवा काय प्रॉब्लेम येतो त्यावेळी त्या प्रथम त्या गावातले सरपंचाला तुम्ही कळवायचा. आणि सरपंच त्या ठिकाणी जो कोण प्रतिनिधी दिलेलो हा वार्डचा जो कोण सदस्य दिलेलो हा त्या सदस्याला कळवून त्या सदस्याने तिथे जाऊन ते काम करून घ्यायचं आहे.
बरोबर आहे.
नाही केला तर तेवढा भाग
आणि नाही केला जर काय कोण आलं नाही आणि तुम्ही तुमच्या पर्यंत काम केलं, कोणाची तक्रार ऐक- ऐकली घेणार नाही.
तिथे
जरा त्या लोकांना थांबा, लोकांना तुमका लक्षात दिला काय म्हणलं मी ना, कुठल्या झाडीची अडचण असताना वायरमन तिथे गेलो आणि तोडताना एका जर तुम्ही अडवलात तर अडवलात त्याका जबाबदार आम्ही राहणार नाही.
अशी कृती झाली नाही पाहिजे, अशी कृती झाली नाही पाहिजे. ते पण पावसात भिजून भिजून म्हणून काम करतात.
आपले मिटवू. हो, लोके.
सदस्य असतात ना त्यांनी करून घेऊ.
एक एक एक. साहेब, काय वेळी काय होता माहिती, काही वैयक्तिक वायरमन असतील, वेळोवेळी तो तोडू देत नाही म्हणून चार पाच दहा तुकडे टाकून देतात कमी फार पण तर त्या भागात जर तोडूचे असतात त्या शेतकऱ्यांच्या जर आम्ही एक तासभर लाईट बंद करतो, तुम्ही तुमची तोडून घ्या, नाही तर आमचे वायरमन तोडची तशी तुमची जबाबदारी राहा. आम्ही तुमचा मुळापासून
प्रत्येक आपापला वेळ खर्च करून ज्याची वैयक्तिक समस्या असतील तुम्ही वैयक्तिक अर्ज करा आणि पोच घ्या. तसे बरोबर का साहेब? बाहेर पंधरा दिवसांनी आपण तिथं फॉलोअप घेऊ. आता यामध्ये दोन वर्ष आली, प्रत्येक आपल्याला असं होऊ नको की माका माका न्याय मिळाला नाही.
नाही, जरा-
प्रत्येकाने अर्ज करा वैयक्तिक आणि पोच घ्या. वैयक्तिक समस्या असतील तर सार्वजनिक आपण बोलू.
जरा जरा ऐका. हो, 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 शेवटचा प्रश्न. हो, जरा ऐका. हो.
हे जरा ऐका तर वेळ काढून ऐका.
ए, पप्पी.
साहेब, तुम्ही दोन
मुद्द्यावर लक्षात घ्या.
बोल ना.
झाडा काढणे, कंडक्टर बदलणे, फेसर बदलणे, डीपीची काय अडचण असतात ती, अं, जे धोकादायक पोल असतात ते पोल बदलणे, खाली लाईन इल्लेले ते ताणणे, त्याबरोबर आणि या सगळ्या गोष्टीची ते स्वतः कामा करतोय म्हणतात.
हा, येतं, येतं.
मुदत किती दिलात? गणपतीच्या अगोदर. जरा ऐका, नाही नाही जरा ऐका, तीस ऑगस्ट आपण हो जरा ऐकतालाच काय?
तुम्ही काय असेल ते सांगा.
तीस ऑगस्ट आपली तारीख ठ- दिलेली असा तिने तीस ऑगस्ट जरा ऐका.
एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट.
तीस एक महिनो त्यांका पूर्ण दिलेलो पूर्ण तीस
काय काय केलं ते पण दाखवा तुम्हाला.
एक महिना घ्या.
दिवसात त्यांनी आपली काम केलं. आणि साहेब तुम्हाला या सगळ्यांच्या समोर सांगतोय, तुम्हाला काय अडचण आहे आता दोन दोन गोष्टी ऐका, मी काय सांगतोय, तुमका आर्थिक अडचण असा, तुमका मटेरियल मिळण्यासाठी अडचण असा, काम करण्यासाठी काय कोणाची अडचण असा, अगदी एसी पर्यंत तर काय असत किंवा तुमका डीपीडीसी कडसून मिळणारो निधी या संदर्भात काय अडचण असत तर लोकांसमोर आता सांगा.
ते आताच सांगा. मटेरियल मिळणार
ज्या गोष्टी आम्हाला वेळेवर कळणार की बाबा आर्थिक प्रॉब्लेम आहे, माणसाचा प्रॉब्लेम आहे, काही
हो जरा ऐका, पाठी बोला नको.
मटेरियलचा प्रॉब्लेम आहे, तो आम्ही त्या वेळेला तुम्हाला सांगू.
सरपंचांशी बोलायचा.
त्या सरपंच
जोपर्यंत मिळतंय तोपर्यंत आम्ही बोलू शकत नाही.
हा
नाही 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 साहेब, तसलो मुद्दो नाही, ते बघतील एमएसईबी वाले बघतील, निधी आम्ही कसं
हा.
पळवाट झाली, पळवाट झाली. मग समजा जरा ऐका, मग दुसरा मुद्दा सांगितलं त्यांनी, ते अडचणी झाले तर कोणत्या परिस्थितीत करणार करून देऊ.
ते करू दे, ते बघतील ना, काय काळजी करणार?
दोन वर्ष अगोदरपासून घेतलेली असते ना, आज ही वेळ आमका जमाची येईल असती. आमका आज जमाचा लागला नसतं ना दोन वर्ष अगोदर येऊन
जरा ऐका. हा, ऐका.
आज पंचक्रोशीची माणसं कशामुळे जमली? जेव्हा उद्रेक होता तेव्हा दररोज लाईट जाता, बिला तेवढी येतं.
अरे एकतीस ऑगस्ट
तेवढी काय चौपट.
आमका गणपतीच्या अगोदर काम पूर्ण व्हायचा, कसाही करा तुम्ही, आमका काय माहिती
ऑगस्ट पर्यंत जी जी कामं असत वायरमन साहेब आपल्या वाडीत जाऊन लक्ष देऊन काम करून घेतील काय? आणि जर राहिली चुकून एका दुसरा राहिला तर चिडू नको, आपसात बसून करून घेऊया.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, स्टाफ आणि ग्रामस्थांची संवाद चांगला ठेवायचो. म्हणजे फोन वगैरे उचलायचे आणि काय असेल तो प्रॉब्लेम सांगायचा. वायरमन लाईनवर असले तर त्यांनी थोड्या वेळाने फोन करून रिप्लाय देऊन टाकायचो.
नाही, ते वायर- हो, जरा
बाकी काय नाही, आता होणार सगळं आम्ही प्रयत्न करतो.
हो. वायर- वायरमन जरा जरा.
त्या समस्या तुम्ही अं, तुम्हाला वारंवार लोकांनी कळवलेल्या आहेत, त्या त्या ग्रामपंचायतीने, त्या त्या गावातील ग्रामस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, तर ते अद्यापही सुटलेले नाही. लाईटीचा खेळ खंडोबा चालू आहे. सध्या गणेश मूर्तींची कामं, मूर्तीशाळा आहेत, लोक घरात फॅनशिवाय झोपू शकत नाही, कारण डासांचा फैलाव झालेला आहे मोठ्या प्रमाणात. तर ह्या समस्या केव्हा सुटणार आहेत?
अं, सर कसं आहे की अं, यावेळेस अं, पहिल्यांदा असं आहे की अं, वाऱ्यासहित पाऊस, पावसासहित वारा, हा आता पहिल्यांदाच बघतो मी. मागच्या दोन वर्षापासून इथे कार्यरत आहे, दोन अडीच वर्षापासून. हा आता माझा तिसरं वर्ष इथे दिसत चालू आहे.
बरोबर.
ह्या पहिलाच वर्ष असं आहे की जो वाऱ्यासहित पाऊस आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे की पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे प्रत्येक एरियात. माझ्या कणकवलीमध्ये झालं असं नाही, कणकवली तालुक्यात, रत्नागिरी, खेड, आणि तिकडे कुडाळ वगैरे सगळीकडे झालेलं आहे, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे. तरी पण आम्ही दिवस रात्र कामं करून जे दोनच मिनटं आता मी माझा चालू कर केलेलं आहे, तर दिवस रात्र काम करून एजन्सी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत कामं करून आम्ही प्रत्येक एरिया चालू करण्याचं कामं चालू केलेलं आहे.
त्यांचं त्यांचं संप
आणि ज्यांची प्रायोरिटी, जसं आता वॉटर पंप आहे, एक रेसिडेन्शियल एरिया आहे, तो पहिले चालू करण्याचा आमचा प्रयत्न राहतो नेहमी. आता कालची काल कालच होते ना, काल की परवाला बावशीचं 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 जवळपास डोंगरावर डोंगरावर लाईन होती ती, तिथे पोल नेण्यासाठी प्रॉपर रस्ता नाही, खांद्यावर अक्षरशः वाहून नेलेले पोल आहे तिकडे जवळपास दोनशे तीनशे मीटर ना आतमध्ये,
हो, बावशीचं. शेळीवाडी शेळीवाडी पण चालू. एक एक किलोमीटर जवळपास.
एक किलोमीटर आतमध्ये. तर असे काही आम्हाला प्रसंग येतात जिथे ज्यामुळे वेळ लागतो कामं करायला, आणि तिथे डोंगरावर सुद्धा आम्ही कामं करून लाईन चालू केलेली. रात्री किती वाजले होते? साडेनऊ दहा वाजले होते, साडेनऊ दहा वाजता आमची आम्ही लाईन चालू केली.
दहा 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 वाजता.
आणि अशा प्रकारे आमचे बरेचसे कामं आता आम्ही मार्गी लावलेले आहेत. याच्या उपर पण जर काही तुमच्या काही समस्या असतील तर आम्ही ते सोडवू. आणि जसं आता आपण म्हटलं की गणेश मूर्तीचं जे चालू आहे, महाराजांच्या आगमना अगोदर आमचे काम संपलेले असतील मेंटेनन्सचे, ही मी तुम्हाला ग्वाही देतो आज.
गेले एक दीड महिना पाऊसही जोरात पडतोय, अतिवृष्टी कोकणात होते आणि त्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने एम एस सी बीची सेवा विस्कळीत झालेली आहे. लोक समजून घेऊ शकतात, पण वारंवार यांना सूचना देऊन पण एम एस सी बीचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, थोडंफार त्यांचं दुर्लक्ष झालं होतं. आणि मला वाटतं गेल्या पंधरा वीस वर्षात असं तीन तीन चार चार दिवस आमच्या गावामध्ये लाईट बंद राहिलेली कोणाला माहिती नसेल. तर या लोकांचा उद्रेक होऊन आंदोलनाची नोटीस दिलेली होती आणि नोटीस दिल्यानंतर एक तीन चार दिवसात त्यांचं बऱ्यापैकी सकारात्मक त्यांनी प्रतिसाद देऊन कामं बऱ्यापैकी आटोपली होती. पण जी कामं शिल्लक होती आणि जी दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष निवेदन देऊन सुद्धा जी कामं होत नव्हती, नळ योजना चार चार पाच पाच दिवस बंद राहत होती आणि त्याच्यामुळे सुद्धा लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. आणि हा रोष कुठेतरी व्यक्त करण्यासाठी आज इथे महावितरणवरती सर्वांनी घेराव घालवण्याचं ठरवलं होतं. आणि त्या अनुषंगाने सगळ्या गावचे सरपंच, दहा ते बारा गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य असतील, माजी सरपंच, प्रतिष्ठित नागरिक सर्वांनी इथे घेराव घातलेला होता. निवेदन दिल्यानंतर, रोष व्यक्त केल्यानंतर कुठेतरी त्यांना जाग आली असं म्हणावं लागेल. कारण निवेदन दिल्यानंतर जे काम करण्याची जी पद्धत आहे किंवा रोष व्यक्त केल्यानंतर जी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये थोडासा फरक दिसला. आणि आता जे बगडे साहेबांनी येऊन इथे सर्व सरपंचांसमक्ष वचन दिलेलं आहे की तीस ऑगस्टपर्यंत आम्ही तुमची जास्तीत जास्त कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी पण लोकांना आवाहन केलं आहे की लोकांनी, लोक असतील, ग्राहक असतील, सरपंच असतील, त्यांनी पण एम एस सी बीला सहकार्य करावं असं आवाहन केलेलं आहे आणि ते आम्ही निश्चितच करू.
गणेश मूर्तीचं काम चालू असल्याने ते हे आम्ही नमूद केलेलं होतं अर्जामध्ये आणि त्या अनुषंगाने गणेश मूर्तीकारांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही यासाठी आम्ही जास्तीत जास्त दक्षता घेऊन गणरायाचं आगमन कसं सुखकर होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असं बगडे साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.